रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय नमः शिवाय
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय नमः शिवाय
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय
ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय
ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय
ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
शिव ओम शिव ओम शिव ओम शिव शिव ओम शिव शिव
शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव शिव ॐ।
शिव ओम शिव ओम शिव ओम शिव शिव ओम शिव शिव शिव
शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव शिव ॐ।
शिव ओम शिव ओम शिव ओम शिव ओम शिव ओम शिव ओम शिव शिव
शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव शिव ॐ।
शिव ओम शिव ओम शिव ओम शिव शिव ओम शिव शिव
शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव ॐ शिव शिव ॐ।
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम हरि ओम हरि हरि
हरि ॐ हरि ॐ हरि हरि ओम हरि ओम हरि हरि ओम.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गुरु ब्रह्मानंद स्वामी की जय. रुक्मिणी रमण गोविंदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति.
साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबंधविमुक्तये. आपण माऊलींच्या अवताराच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं आणि दादांच्या समाधी महोत्सवाच्या 85व्या महोत्सवाच्या निमित्तानं माऊलींच्या चरित्राचं काहीसं अवलोकन करतोय. माऊली आपल्या गुरूंसहित बंधूंसहित पैठणला गेले आणि पैठण क्षेत्रामध्ये रेड्याच्या मुखातून वेद वदवून दाखवलेला आहे. अवर्णनीय अशा स्वरूपाचा प्रसंग आहे. साक्षात ज्ञानाचा अनुभव त्यांना माऊलींच्या रूपाने आलेला आहे. आणि ज्यावेळी हा सगळा प्रसंग झाला त्यानंतर त्या सगळ्या धर्मसभेने जे माऊलींचं वर्णन केलंय, करीती आश्चर्य सकळ द्विजवर, हे तिन्ही अवतार तीन देवांचे. श्रीमन निवृत्तीनाथांच्या स्वरूपानं साक्षात भगवान शंकराचाच अवतार आहे. माऊलींच्या रूपानं साक्षात श्री विष्णूंचा अवतार आहे आणि सोपान काकांच्या रूपानं साक्षात श्री ब्रह्मदेवाचा अवतार आहे. आणि मुक्ताई, मुक्ताबाई, आपण सूक्ष्मतेने विचार करा, आपल्याला जर तेवढा वेळ मिळाला तर आपण तिथपर्यंत गेलो तर तो प्रसंग पाहू. मांड्यांचा प्रसंग आहे आणि त्या प्रसंगामधले ताटीचे अभंग आहेत. मुक्ताई जरी लहान असल्या तरी या भावंडांमध्ये त्यांनी आईचं काम केलेलं आहे, म्हणून त्या मुक्ताई आहेत, त्या आदिशक्ती आहेत आणि आदिशक्तीचा अवतार साक्षात मुक्ताईच्या रूपानं झालेला आहे. आणि हे सगळे द्विजवर, द्विजश्रेष्ठ, त्यांना या गोष्टीचं फार आश्चर्य वाटलं. दादांची एक गोष्ट, एका सभेमध्ये दादांना काही विद्वानांनी एकत्र येऊन विचारलं की दादा, तुमचं मराठी, तुमचं बोलणं फार गोड आहे हो. वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा, असं तुमचं बोलणं आहे. हे असं गोड बोलण्याकरता काय केलं पाहिजे हो? तिथे जे विद्वान होते त्यातले एक म्हणाले, अहो त्यांचं नावच साखरे, ते गोडच बोलणार. दादांनी दिलेलं उत्तर असं आहे, हे वैभवती एक कृपेचे, माझ्या मुखातून माझे सद्गुरू बोलतायत, माझं मस्तक मी माझ्या सद्गुरूंच्या चरणावर समर्पित केलं, त्याचं हे वैभव आहे. त्याप्रमाणे माऊली ज्ञानोबाराय सुद्धा जिथे जिथे प्रसंग निर्माण होईल तिथे तिथे आपण माऊलींचं सगळं वाङ्मय बघा, एकदा एक विषय धरून माऊली बोलायला सुरू करतात ना, तो विषय थोडाही इकडं तिकडं जात नाही.
पण एक विषय असा आहे की त्या विषयामध्ये माऊलींना थांबावं वाटत नाही आणि तो विषय गुरुभक्ती, गुरुस्तुती, गुरुस्तवन. मी परवा आपल्याला सांगितलं, माऊली आपल्या सद्गुरूंबद्दल बोलायला लागले की भावना विवश होतात. किंबहुना माझा असा अनुभव आहे की माऊली ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरूंबद्दल बोलताना आपण काय सांगणार आहोत तो विषय जरी त्यांच्या लक्षी असला तरी अजून थोडी गुरूंची स्तुती केली पाहिजे असं त्यांना सतत वाटतं. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. आपल्या सद्गुरूंच्या चरणाला आपल्या हृदयावर प्रतिष्ठित करावं. थोडं सोपं सांगायचं झालं ना तर आपल्या हृदयाच्या चौघड्या पायघड्या घालाव्यात आणि त्यावर एक एक सद्गुरूंचं पाऊल टाकत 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 त्यांना घेऊन यावं. बऱ्याच ठिकाणी आपण पहा, एखादा महात्मा आला ना की पायघड्या घालतात, कोण फुलाचं घालतं, कोण वस्त्राचं घालतं, पण आपले सद्गुरू जर आले ना तर आपल्या हृदयाच्या पायघड्या घालाव्यात आणि त्या हृदयाच्या पायघडीवरून सद्गुरूंचं एक एक पाऊल पडत जावं. सद्गुरूंच्या विषयी एक गोष्ट अशी आहे की सद्गुरू आपल्या सहवासामध्ये जरी असले तरी त्यांच्याविषयी ती बुद्धी झाल्याशिवाय कृपा होत नाही. दादांचा जन्म त्यांच्या सद्गुरूंच्या पोटी झाला, पण जोपर्यंत ब्रह्मीभूत दादा ब्रह्मीभूत नाना महाराजांना शरण गेले नाहीत तोपर्यंत त्यांना नाना महाराजांनी एक शब्दही सांगितला नाही. आणि जेव्हा शिष्यस्तेहम शाधिमान त्वाम प्रपन्नम या भावनेनं दादा त्यांना शरण गेले तेव्हा त्यांनी उपदेश केला.